नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर सगळ्यांना दिवाळीमध्ये आवडणारा पदार्थ म्हणजे चिवडा, तर तो आज आपण बनवणार आहोत. दगडी पोह्याचा चिवडा बनवणार आहे आपण आज. तर चला त्याची तयारी सुरू करूयात. चिवड्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेले आहेत. तर इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, कढीपत्ता, डाळवं, तीळ, शेंगदाणे सगळं घेतलेलं आहे आणि चिवडा मसाला पण वापरणार आहोत आपण. अजून पण साहित्य लागणार आहे आपल्याला, पण चिवडा बनवताना तुम्हाला कळेलच आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल तुम्हाला पूर्ण रेसिपी. तर सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या वरचे टरफलं निघाले पाहिजेत. आणि इथे द एक किलो दगडी पोहे घेतलेले आहेत मी, तर ते हे पूर्ण चाळून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि छान पाखडून पण घ्यायचे आहेत. तर ते चाळून घेईपर्यंत इथे माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे भाजून थंड होण्यासाठी आता आपण बाजूला ठेवणार आहोत. हे छान ब्राऊन होईपर्यंत शेंगदाणे भाजू द्यायचे आहेत, म्हणजे त्याची टरफलं लगेच निघतात. आणि मग शेंगदाणे भाजून झाल्यावर आता आपण सगळे पोहे भाजून घेणार आहोत आणि चांगले पाखडून पण घ्यायचे आहेत पोहे. छान ब्राऊन होईपर्यंत आपण सगळे पोहे भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं लागतात पोहे भाजून घ्यायला. थोडेसे हलवत राहायचे आहेत मधून मधून, म्हणजे ते करपणार नाहीत खालून. आणि चांगले पाखडून घेणार आहे आपण पोहे, म्हणजे कचरा असतो जो पोह्यांमध्ये तो निघून जाईल आपला. इथे एक किलो पोहे सगळे भाजून घ्यायला पंधरा ते वीस मिनटं लागले मला. भाजलेल्या पोह्यांची थोडी चव बघितलीत तुम्ही तर बघा खूप कुरकुरीत लागतात, त्याच्यामुळे वरून कळतं आपल्याला की पोहे भाजले गेलेले आहेत. आता इथे सगळे पोहे माझे भाजून झालेले आहेत. आता आपण खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत ते भाजून घेणार आहोत. खोबरं भाजेपर्यंत इथे शेंगदाण्याचे सगळे साल काढून घेतलेले आहेत आणि ते पाखडून घेतलेले आहेत आणि ते आता आपण चिवड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे बघा, ब्राउनिश चांगलं दिसतंय. पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, ते चांगलं भाजलं गेलेलं आहे बघा. आणि आता ते काढून घेऊयात आणि आपण आता भाजून घेऊयात डाळवं. डाळवं भाजायला एक दोन ते तीन मिनटं लागतात, लगेच भाजले जातात, कढई कारण गरमच असते. शंभर ग्रॅम डाळवं घेतलेलं आहे मी चिवड्यासाठी, ते आता भाजून होतं आहे आपलं. तोपर्यंत मी लसूण सोलायची तयारी चालू केलेली आहे. इथे आता डाळवं चांगलं भाजलं गेलेलं आहे, ते काढून घेऊयात. आणि डाळवं झाल्यानंतर आता आपण भाजून घेऊयात तीळ. पाच चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी आणि ते आता आपण चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात, लगेच भाजले जातील. माझ्या चॅनलवर मी चकलीची पण रेसिपी टाकलेली आहे, घरीच भाजणी बनवलेली आणि त्याची चकली बनवलेली, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. इथे सगळे जिन्नस आपले छान भाजून झालेले आहेत. तर आता मसाले टाकायची चिवड्यामध्ये तयारी चालू करूयात. सगळ्यात पहिले लसूण बारीक कुटून घेतलेला आहे मी आणि आपण डाळवं जे भाजून घेतलेलं ते चिवड्यामध्ये टाकलेले आहेत, शेंगदाणे टाकलेले आहेत. याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर टाकणार आहे आणि चार चमचे सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे मी आणि ते मिक्स केल्यानंतर परत एक दोन चमचे मीठ टाकणार आहे.
आणि अर्धा वाटी पिठी साखर परत वरतून टाकलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लाल तिखट तीन चमचे ॲड करूयात. आपण चिवडा मसाला पण टाकणार आहोत, त्यामुळे थोडंच टाकलेलं आहे लाल तिखट. आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स व्यवस्थित करायचं आहे. मी इथे गॅसवर कढई तापवायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी तेल टाकलेलं आहे आणि ते तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि खोबरं टाकून चांगलं तळून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचा छान असा तडतडल्याचा आवाज येतो बघा. आता आपण याच्यामध्ये चार पाकळ्या मी लसूण सोललेला होता, मोठ्या पाकळ्या होत्या, तर तो लसूण सोलून कुटून घेतला होता बारीक, तो आपण याच्यात टाकणार आहोत. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला. आणि चार पाच चमचे जे तीळ घेतलं होतं ते पण भाजून घेतलेलं होतं आपण, ते याच्यात टाकायचं आहे. याच्यामध्ये आता मी दोन चमचे हिंग, एक चमचा तिखट आणि एक चमचा हळद टाकलेली आहे फोडणीमध्ये, त्याच्यामुळे छान पिवळा असा रंग येतोय. आणि सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती टाकणार आहोत. कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते चिवड्याला. जर तुम्हाला कोथिंबीर नसेल टाकायची तर तुम्ही धणे पण टाकू शकता. आता हे सगळे आपले तळून झालेले जिन्नस आपण चिवड्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या चिवड्यामध्ये व्यवस्थित पसरले गेले पाहिजे आहेत सगळे मसाले, तर मग छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताने दोन्ही तुम्ही मिक्स करू शकता किंवा पातेलं हलवून पण तुम्हाला मिक्स करता येईल. सगळा चिवडा इथे व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण चिवडा मसाला टाकायचा आहे. मी इथे रामबंधूचा पन्नास ग्रॅमचा चिवडा मसाला वापरणार आहे. तर त्याच्या पाकीटच्या मागे लिहू लिहिलेलं आहे बघा की पाव कप तेल घ्यायचं आहे आणि ते गरम करायचं आहे आणि ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिवडा मसाला टाकायचा आहे. तर पूर्ण पॅकेट मी इथे चिवडा मसाल्याचं टाकलेलं आहे आणि ते हलवून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण आता आपण चिवड्यामध्ये टाकणार आहोत. छान सगळ्या चिवड्यामध्ये हा पसरवून टाकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. आणि चांगला कढईचा पण मसाला सगळा काढून घेतलेला आहे मी. सगळा चिवडा छान मिक्स झाला पाहिजे, म्हणजे तिखट किंवा खारट असा लागणार नाही. आणि इथे आता सगळा चिवडा आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता एक किलो पोह्याचा भरपूर चिवडा झालेला आहे. हा चिवडा तुम्ही बंद डब्यात ठेवलात तर खूप दिवस राहील, बिलकुल सादळणार नाही. आणि या दिवाळीत हा चिवडा तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. तुमचा चिवडा कसा बनतो हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.